नमस्कार मित्रांनो, आज आपण खिशी वगैरे न घेता तांदळाचे पापड करतोय. तर हे तांदळाचे पापड चौपट फुलल्या जाते, नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. आता सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी झाले ना. सगळ्यात आधी तर आपल्याला घरातलं कोणतं पण भांडं मोजमाप करण्यासाठी सेट करायचं आहे. तर इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि एका ग्लासाने एक ग्लास तांदूळचं पीठ घेतलेलं आहे. तर कोणत्या पण तांदळाचं पीठ तुम्ही इथे घेऊ शकता. तर तांदळाचं पीठ कसं तयार केलं, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले 2-3 वेळा आणि एका कापडावर सुकवून घेतले, गिरणीमधून दळून आणलं. तर हे आपण इथे एक ग्लास पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण पापडखार पण टाकून घ्यायची आहे. अर्धा चम्मच मी पापडखार टाकला आहे, अर्धा चम्मच मीठ टाकला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यानंतर जिरं टाकायचं आहे अर्धा चम्मच. हे सर्व टाकून एकत्र करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये तीळ वगैरे पण टाकू शकता. तर इथे पापडाचं प्रीमिक्स रेडी झालेलं आहे. हवं तर तुम्ही असंच ठेवून थोडे थोडे पापड पण करून घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे मदतीसाठी कोणी असेल घरी तर त्यांच्याकडून तुम्ही करून घेऊ शकता. म्हणजे कोणी मदतीसाठी असेल तर जास्त करू शकता, नसता मग जास्त करायची नाही, कारण याचं पीठ गार झाल्यानंतर पापड करायला खूप त्रास जातो. म्हणून जर एकटे असेल तर पापड कमीच करायचे. ज्या ग्लासाने आपण पीठ मोजलं होतं त्याच ग्लासाने आता आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर आपण एक ग्लास पीठ घेतलं होतं तांदळाचं, तर त्याच ग्लासाने आता आपण इथे 2 ग्लास पाणी घ्यायचं, म्हणजे दुप्पट. तर छान उकळी करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला पाण्याला उकळी आलेली आहे. यामधलं अर्धा ग्लास पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर आपल्याला लागेल तर टाकू शकतो, पण जास्त झालं पाणी तर काढू शकत नाही, त्यामुळे पाणी काढून घ्यायचं, नंतर आपण लागलं तर टाकूच. तर छान पाण्याला उकळी आली आहे. जे आपण प्रेमिक्स तयार केलं होतं ते यामध्ये थोडं थोडं करत टाकायचं आहे आणि बेलण्याने एकत्र करत जायचं आहे. मी जास्त प्रेमिक्स केलं नाही, त्यामुळे मी पूर्ण प्रेमिक्स इथे वापरत आहे, म्हणजे पूर्ण याचे पापड करत आहे. जर तुम्ही जास्त प्रेमिक्स केलं असेल तर पूर्ण करू नका, जर मदतीला कोणी असेल तर तुम्ही करू शकता. हे पूर्णपणे एकत्र झालेलं आहे. हे आता आपल्याला वाफेवर शिजवायचं आहे अर्ध्या तासांसाठी. तर यामध्ये मला थोडंसं पाणी कमी वाटत होतं म्हणून 2-3 चमच मी पाणी टाकत आहे आणि यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि असंच अर्ध्या तासांसाठी ठेवायचं आहे. छान अर्धा तास झालेला आहे हे वाफेवर ठेवून पिठाला, आणि पीठ मस्त वाफेवरती शिजलेलं आहे. आता एका ओल्या कापडावरती हे पीठ काढून घ्यायचं आहे.
एक कापड भिजवून घेतला, घट्ट पिरून घेतला आहे. आता यावरती पीठ काढून घेतलं आणि या प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, कारण पीठ गरम असल्याने आपल्याला मळायला थोडंसं हलकं जाण्यासाठी हे आपण कापड ओला करून घेतला आहे. मस्त मळून घ्यायचं, एकसंध करून घ्यायचं आहे. मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारे. ज्या कापडापासून कलर वगैरे सुटते ना, तर तो तसा कापड घ्यायचा नाही आहे, मग तो कलर पूर्ण या पिठाला लागेल, त्यामुळे तसा कापड घ्यायचा नाही. तर हे पीठ मळून मस्त रेडी आहे. तर जास्त काही गरम नाही आहे, पण असं असते म्हणजे थोडंफार गरम असते, त्यावेळेलाच आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही चाकूने सुद्धा कट करून घेऊ शकता, म्हणजे ज्या आकाराचे तुम्हाला पापड हवे असेल त्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आणि अशा प्रकारच्या डब्यामध्ये किंवा पॉलिथिनमध्ये सुद्धा, म्हणजे ज्यामध्ये हे गोळे गरम राहणार त्यामध्ये भरून ठेवायचे आहे. मस्त हे यामध्ये मी भरून घेते आणि झाकण लावून ठेवून देते. अशाच प्रकारे सर्व गोळे मी तयार करून घेते. तर सगळे गोळे करून रेडी आहे आणि झाकण लावून गच्च मस्त ठेवले आहे एका डब्यामध्ये. तर आता इथे आपण 2 पॉलिथिन घेतले आहे. तर इथे मी नरम पॉलिथिन वापरल्या होत्या, नंतर कडक वापरल्या, म्हणून जे कडक असते ना पॉलिथिन ते वापरायचे आहे, म्हणजे त्या पापडांवरती रेष वगैरे पडणार नाही आणि आपले जे पापड आहे ते फाटणार नाही. तर यावरती दोन्ही पॉलिथिनवरती तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे थेंब थेंबभर तेल लावायचं, जास्त काही नाही. नंतर यावरती जे आपण गोळा तयार केला होता ते ठेवायचा, दुसरी पॉलिथिन ठेवायची आणि त्यावरतून प्लेट ठेवून आपल्याला हे पापड त्या प्लेटला थोडं दाब देऊन हे पापड तयार करायचे आहे. तुमच्याकडे पुऱ्या करण्याचा वगैरे साशा असेल ना तर त्याच्यावर तर खूपच मस्त होते, तर त्यावर नक्की करा. शेजाऱ्यांकडे असेल तर तिकडून मागून आणा, पण करा. नंतर थोडंसं ते प्लेटने झाल्यानंतर मी थोडंसं इथे बेलण्याने सुद्धा करून घेते, म्हणजे आपल्याला पातळशी अशी करायची आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त काही जाड पण नाही. तर अशा प्रकारे आपला पापड रेडी झालेला आहे. आता हा पापड दुसऱ्या पॉलिथिनवरती टाकायचा आहे वाळवण्यासाठी आणि याच प्रकारे सगळे पापड मी करून घेते आणि या पॉलिथिनवरती वाळू घालते. तर 2 दिवसांसाठी कडक उन्हामध्ये हे पापड वाळवून घेतले आहे, खणखणीत असे वाळलेले आहे. आता हे पापड आपण तळून बघूया. तर तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं, यामध्ये आता पापड टाकून तळून बघूया कशा पद्धतीचे होते. तर तुम्ही बघू शकता टाकल्याबरोबरच मस्त टम्म असे फुलायला लागले आहे आणि चौपट आकार झालेला आहे या पापडांचा. मस्त पांढरं शुभ्र असे हे पापड तयार झालेले आहे. चला तर मग चौपट फुलणारे तांदळाचे पापड इथे रेडी आहे. नक्की एकदा तरी ट्राय करून पहा आणि कसे वाटले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. Thank you.